राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना झाल्यामुळं महिलांचा रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्यामुळं प्रभाग क्रमांक 7 मधील महिलांनी रॅलीला उपस्थित संख्येनं उपस्थित राहिले आहेत. काय, लाडक्या बहिणीला योजना मिळालेल्या आहे, त्यामुळं महिला सोबत आहेत आम्हाला, काय नाही.
जिल्ह्याचे नेतृत्व, तुळजापूर शहराचं विकसनशील नेतृत्व आमदार राणादादांच्या प्रचारार्थ आज तुळजापूर शहरामध्ये प्रभाग क्रमांक 7 यांची भव्य दिव्य अशी रॅलीचं आताच आयोजन झालेलं आहे. त्यामुळं आज तुळजापूर शहरामध्ये सर्वत्र अतिउत्साहाचं वातावरण आणि तुळजापूर शहरामध्ये एक ऐतिहासिक लीड आमदार राणादादांना देऊन पुन्हा एकदा आई तुळजाभवानीचा शुभ आशीर्वाद त्यांना देऊन मंत्रिपद करण्याचा सर्वच इथे मतदार बंधूंनी, सर्व युवकांनी त्याचा निर्धार केलेला आहे. त्यामुळं दादा ऐतिहासिक मताने निवडून येतील एवढंच सांगतो. जय.